कोकण म्हणजे हिरवाईचं एक सुंदर स्वप्नच. सर्वत्र पसरलेली भातशेती, नद्या, खाड्या आणि अथांग पसरलेला समुद्र म्हणजे कोकण. जयगडमध्ये JSW फॅक्टरीच्या थोडंसं पुढे आल्यानंतर समुद्राला अगदी खेटून उभे असलेले एक स्वयंभू असे शंकराचे मंदिर आहे, ते म्हणजे कऱ्हाटेश्वर. अथांग निळ्या सागराला हजारो वर्ष सोबत देत उभा असलेला 200-250 फूट उंच डोंगर आणि त्या डोंगराच्या माथ्यावर असलेलं शिवालय. मंदिराच्या बाबतीत स्थान महात्म्य हा शब्द आपण अनेकदा ऐकला असेल. त्याची प्रचिती घेण्यासाठी एकदा तरी कऱ्हाटेश्वरला नक्की यायला हवं. कोकणातील एखाद्या साध्या भोळ्या माणसाचं घर असावं तसं दिसणारं हे छोटंसं कौलारू मंदिर, त्याच्या पुढे उभे असलेली ही रेखीव दीपमाळ हे एक सुंदर निसर्गचित्र आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर मग आपण कऱ्हाटेश्वराचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. मंदिराच्या परिसरात चाफा आणि बकुळ फुलांचा दरवळ एक सुखद अनुभूती आपल्याला देत राहतो. चला तर आता आपण गाभाऱ्यात जाऊया. असं एक छोटंसं टुमदार असं एखादं घर असावं असंच हे कऱ्हाटेश्वराचं मंदिर आहे. येथली शांतता ही फक्त अनुभवायची आहे. गाभाऱ्यात काही क्षण शांत बसल्यानंतर इथे शांततेचंही अस्तित्व आपल्याला जाणवायला लागतं. पक्ष्यांचा आवाज, समुद्राची गाज आणि आपल्या श्वासांची लय जणू काही एकच ताल पकडते आणि तो नाद आपल्या अस्तित्वाला पुरवून उरतो. मंदिर हे कोकणातील इतर मंदिरांप्रमाणे लाकडी खांबतुळ्या आणि त्यावर असलेलं कौलारू छप्पर असे अगदी आखीव रेखीव आहे. परंतु बाकी मंदिराचा परिसर संपूर्णतः चिऱ्याच्या बांधकामात बांधलेला दिसून येतो. गाभाऱ्यातली शांतता आपल्याला अगदी आपला आतला आवाजही ऐकायला भाग पाडते आणि इथे आपण अगदी क्षणभर का होईना नतमस्तक होऊन जातो. शिवशंभो शिवशंभो. नारायणभाऊ जोग रामदासी यांनी अगदी समर्पकपणे कऱ्हाटेश्वराचे स्थान महात्म्य सांगितले आहे. एकांत स्थळी हा सुरम्य विलसे नाम कऱ्हाटेश्वर, पायी सागर हा नित्य वसतसे गर्जोनिया गंभीर, गर्जोनिया गंभीर. मंदिराच्या मागच्या बाजूला आपल्याला या दोन जुन्या दीपमाळा दिसतात, तसेच एक थोडीशी नवीन बांधलेली दीपमाळ देखील दिसते.
शिवालयाच्या मागील बाजूने 60 ते 70 पायऱ्या खाली उतरून गेल्यानंतर मग आपल्याला समुद्र दिसतो. मंदिराच्या पूर्वेला किल्ले जयगड आणि शास्त्री नदीच्या मुखाचा परिसर दिसतो. शिवालयाच्या मागच्या बाजूला 50-60 पायऱ्या उतरून गेलो की अचानक एक गोमुख आणि त्यातून निरंतर खळाळत वाहणारा एक झरा आपल्या दृष्टीस पडतो. असे म्हणतात की हे झिरपणारे पाणी बाराही महिने इथे झिरपत असते. पाण्याची चव अत्यंत मधुर आहे आणि अगदी थंडगार असे हे पाणी आहे. 20 ते 30 फुटावर असणारा खाऱ्या पाण्याचा समुद्र आणि जवळच असे हे थंड, शांत, गोड असे झऱ्याचे खळाळते पाणी, हा एक निसर्गाचा चमत्कारच तर आहे. इथे खरेखुरे मिनरल वॉटर पिऊन आपण अगदी ताजेतवाने होतो. इथला अनुभव हा प्रत्येकाने ज्याचा त्याचा आपण अनुभवायचा आहे. एकदा तरी हा अनुभव घेण्यासाठी आपण कऱ्हाटेश्वरला यायलाच हवं.